नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण ढाबा स्टाईल Dal tadka बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि अप्रतिम लागते ही चवीला, तितकी झटपटही बनते. तर चला मग सुरू करूया रेसिपी. त्यासोबत मी तुम्हाला बऱ्याच टिप्सही सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले इथे मी घेतलेली आहे अर्धा कप तुरीची डाळ. हे बघा, आता या तुरीच्या डाळीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्यातलं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत. आणि तुम्ही बघू शकताय डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यामध्ये 2 कप पाणी घातलेलं आहे. आता आपली डाळ लवकर शिजावी म्हणून यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालतीये आणि त्याचसोबत तुरीच्या डाळीमुळे पित्ताचा त्रास होऊ नये म्हणून 2 लसणाच्या पाकळ्या घालते. लसणाच्या पाकळ्या शिजते वेळेस घातल्यामुळे तुरीची डाळ खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना पित्ताचा जो त्रास होतो तो कमी होतो. आणि 1 चमचा तेल घालते. तेलामुळे आपली जी डाळ आहे, तेल आणि हळदीमुळे आपली जी डाळ आहे ती एकदम झटपट शिजते आणि एकदम मऊ शिजते. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर आपण याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. डाळ आपल्याला एकदम गाळ शिजवून घ्यायची आहे. तर कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊया आपण. आपली डाळ शिजलेली आहे. त्याचसोबत इथे मी घेतलेले आहे 2 टोमॅटो बारीक कट केलेले, 2 कांदे बारीक कट केलेले, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 2 चमचे लाल तिखट, कोथिंबीर आणि 3 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आपली डाळ शिजली की नाही बघूया. हे बघा, 4 शिट्ट्या केल्यानंतर आपली जी डाळ आहे ती एकदम गाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एका घोटणी आणि किंवा रवीने त्याला छान घोटून घ्यायचं आहे. आपल्याला डाळ एकदम गाळ करून घ्यायची आहे. आपण यामध्ये हळद आणि तेल घातलं होतं, त्यामुळे ती लवकर शिजलेली आहे. कढाईमध्ये मी 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे घातलेले आहेत. त्याचसोबत आलं लसूणची पेस्ट घातली आहे मी. इथे 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे मी आणि कांदाही घालते आहे मी. 2 कांदे इथे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, त्याला पण छान परतून घेऊया आपण जवळजवळ 2 मिनटं. 2 मिनटं आपण आपला कांदा छान परतून घेणार आहोत. पण कांदा लवकर शिजावा यासाठी मी यामध्ये मीठ घातलेलं आहे.
डाळ शिजवते वेळेस आपण मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे मी आता पूर्ण डाळीसाठी मीठ एकदाच घातलेलं आहे. आता आपला कांदा छान परतलेला आहे, तुम्ही बघू शकताय त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर यामध्ये मी आता 2 बारीक कट केलेले टोमॅटो घालतीये. एकदम लाल लाल टोमॅटो घ्यायचे आणि 2 टोमॅटो इथे मी घेतलेले आहेत. आता टोमॅटो एकदम सॉफ्ट होईल, त्याचा गाळ होईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. तर यावर झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनटं टोमॅटोला छान शिजवून देऊया. 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि टोमॅटो तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेले आहेत आणि छान शिजलेले आहेत. तुम्ही टोमॅटो डाळ शिजवते वेळेसही घालू शकता, पण मला हे असे आवडतात त्यामुळे मी आत्ता घातलेले आहेत. आता यामध्ये मी लाल मिरची पावडर घातली आहे. थोडीशी लाल मिरची मी नंतर तडक्यासाठी ठेवलेली आहे. त्याचसोबत आता यामध्ये कोथिंबीर घालूया. हळद आपण ऑलरेडी घातलेली आहे. कोथिंबीर फोडणीमध्ये घातल्याने त्याची चव अप्रतिम लागते. आता आपण यामध्ये डाळ घालूया, आपण जी शिजवून घेतली होती ती. Dal tadka थोडासा घट्टसर असतो, त्यामुळे आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहोत. याची कन्सिस्टन्सी बघू शकताय तुम्ही. आणि जशी जशी ही डाळ शिजेल आणि पुन्हा नंतर थंड होईल थोडीशी, तर आणखीनच घट्ट होईल ही. तर आता याला छान उकळी येऊ देऊया आणि तुम्ही बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. एक 5 मिनिटं आपण याला छान शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण याला शिजवून घेऊया. आणि एक 5 मिनिटं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता या डाळीची कन्सिस्टन्सी आणि त्याचा कलर पहा किती सुंदर आलेला आहे. आता ही डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेते. खूप छान लागते जिरा राईससोबत किंवा तुम्ही पोळी फुलका कशासोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर डाळ मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता ह्या डाळीला आपण तडका देणार आहोत. डाळ तडकाचं मेन जो काम असतं ते म्हणजे तडका. तर गॅसवर मी छोटीशी कढाई ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालूया. जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. जिरे मोहरी आपली छान तडतडली आहे. तर आता यामध्ये मी अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालते आणि 2 सुक्या लाल मिरच्या घालते. गॅस लगेचच बंद करायचा आणि आपला जो तडका आहे तो आपल्या डाळीवर घालून घेऊया.
आपला Dal tadka एकदम तयार आहे. खूपच चविष्ट आणि झटपट होतो. जसा तुम्ही ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये खाता तसाच एकदम बनतो. वरून थोडीशी कोथिंबीरनं गार्निश करूया. नक्की करून बघा ही रेसिपी. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आणि असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.